एक मोठी बातमी येते आहे. शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसला खळबळजनक मुलाखत दिली आहे. काही प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असं विधान या मुलाखतीमध्ये शरद पवार यांनी केलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये फरक नाही असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाचा निर्णयाबद्दल आता काही नाही, सहकाऱ्यांशी चर्चेनंतर विलिनीकरणाबद्दल बोलणार असं सुद्धा शरद पवारांनी म्हटलंय. शरद पवार यांचं हे महत्त्वपूर्ण विधान. राष्ट्रवादीचा निर्णय सामूहिकरित्या घेतला जाईल, वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरूंच्या विचारांचे आहोत असं सुद्धा शरद पवारांनी या मुलाखतीमध्ये सांगितलंय. समविचारी पक्षांसोबत काम करण्यास ठाकरे ही सकारात्मक असल्याचं शरद पवार या मुलाखतीमध्ये म्हणाले. शरद पवार यांचे महत्त्वाचे मुद्दे या मुलाखतीमधले. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, शरद पवारांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमधली हे खळबळजनक मुद्दे आहेत. महत्त्वाचा मुद्दा त्यातला हा म्हणता येईल की काही प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात असे संकेत शरद पवारांनी दिलेत.
गुरुप्रसाद, 2024च्या या सगळ्या निवडणुका आपण डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या गोष्टींकडे पाहावं लागेल. दुसरी आघाडी अधिक मजबूत करण्याच्या दृष्टीनं शरद पवारांचं हे पाऊल आहे असं म्हणता येईल, कारण जी चर्चा सुरू आहे त्या वेगवेगळ्या पातळीवरती, अर्थात त्यांनी वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांसोबत चर्चा केली असेल, ठाकरेंचंही त्यांनी या मुलाखतीमध्ये नाव घेतलंय तर ठाकरेंसोबतही चर्चा केली असेल आणि हे सगळं घडल्यानंतर त्यांनी जी एक मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये जे त्यांनी महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत त्यामध्ये ते असं म्हणतात की जे प्रादेशिक पक्ष आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, ठाकरेंचा नामोल्लेख करत असताना ते देखील सोबत येतील आणि जो राष्ट्रवादी काँग्रेसचा निर्णय आहे तो सामूहिकरित्या होईल अशा पद्धतीचा संकेत जो आहे तो मुलाखतीतून त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अत्यंत मोठं आणि शरद पवारांचं मोठं महत्त्वाचं विधान म्हणावं लागेल.
बरोबर, अर्थात निवडणुकीच्या तोंडावरती शरद पवार यांनी केलेलं हे मोठं विधान म्हणून ज्ञानेश्वर याकडे बघावं लागेल.
पुढच्या सगळ्या येत्या घडामोडी पाहता जेव्हा.
अर्थात धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.